Same. Oh my God. Same.
हो सर.
शाबाश शाबाश शाबाश.
बघत आहे पिशू. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, बरेच दिवसातून भेटलो आणि आज ब्लॉग बनवायचं कारण असा का आज आलो मी चिराग पाटीलच्या शूटला. तर चला लवकर जाऊ आपण, काय आहे तिथं कसं काय. बराच लेट झाला यायला. आणि भाई इथं यावेळी क्रिकेट खेळतात. तुमच्या बसची कामं नाही बाबा ती, ते आम्हीच करावा. चला मग जाऊ आपण तिथं, कसं काय बघू. त्यावेळी सांगतात पक्या पोरी आल्या, बघू कशा.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
तर मित्रांनो चला, फायनली शूटला सुरुवात झाली ना आपण. चला आता शूट बघू, पोरी नाही बघायचं, आपण शूट बघा आता.
तो नहीं होता है.
तर काय विषय आहे काय समजत नाही मला. उभा गेले फक्त आम्हाला लाईन. ही काय स्टुडंट आहे काय? हे चिराग, ही स्टुडंट आहे. मम्मी वाटते चिराग त्यांची.
प्यारी समझ गई.
यांचा मॅनेजमेंट बिघडले, मला काय खरं नाही वाटत. हे दादाने नाश्त्याची सोय केली आहे ना.
त्यांनी कशी शिव दिली, त्यांनी कंप्लीट शिव दिली.
मला वाटलं शीर आहे. काय नाही.
माझे नाव पराग चौगुले, मी एकटा दहावीमध्ये शिकत आहे.
ब्लॉग चालू आहे ना, ब्लॉग मध्ये अकला ब्लॉग मध्ये. चला गाईज, आता आपल्या शूट कंटिन्यू करू आपण. काय विषय आहे काय
मला माहिती नाही, अंदाज
हे बघा, अभ्यास चालू आहे आमचा.
मॅच टेन्शन येते मला, मॅच आमची जिंकावी.
अभ्यास चालू आहे बघ, अभ्यास. या शिकून काही नाही होणार ना, या शिकायला लागेल.
मन लागेल.
तुमच्या आजी त्या आजच्या गावात लाईट बघायला बोलले काय समजा नाही. कशाला आले कशाला?
रमी.
जंगली रमी पे आओ ना महाराज, बर्बाद हो इधर आओ क्या. आईला काय भारी काढले रे.
माझ्या टॅलेंट पहिल्यापासून आहे. मी अभ्यास कमी केला, या गोष्टी जास्त केल्या.
यो कोण आहे यो? ती मॅडम मॅडम आला. चायला काय धंदा रे, अर्धी पण नाही झाली, 4 वाजलं. काय रे आधी हॉल काय शूट नाही ना? ते बघ ना नस पाड्या. तर काय चालू शूट मध्ये आमची मॅच बघतो, एक बॉलला 2 रन पाहिजे. हे काय जिकल का हरल?
100% जिंकल आणि पूर्ण सपोर्ट आहे आपला.
काय काही नाही, खोटा खोटा न्यावी आमच्या हरावा न्यावी सगळं. हे पण आमच्या हरावा. 70-70 कॉपीराईट नको ना मारू बाबा.
बॉल यार.
जीत लिया है मैच को सामने वाले टीम ने.
बाबा
साई शेलार बघ, साई शेलार.
ना हरवला काय आम्हाला. हे बघ यांना कवरा आनंद झाला बघा.
बॉल पाहिजे.
त्याला ढोरासारखी लागल्या. तिथल्या भरून आणला ना आता. लास्ट का ब्लॉग चालू केलं ते जाऊ ना आता.
काही येऊ नये.
ए ठोक ना गौरव, हा ठोक ना, बघू ना कशा निघता एअरबॅग. ठोक ना, ए ए ठोक ना.
ठोक नाही तर जराशी ठोक ना हलकी.
सायकल.
अरे ठोक, हे बघ, नाहीतरी निघलेत ना. हे बघ ना, ठोक आवशी ठोक.
उद्या उद्या.
हा.
उद्या.
ठोक ना.
थारला ठोकू, थारला. थारशा काही होणार नाही, निमकी पडेल.
हे काय आहे रे?
वॉच. गरीबाची वॉच का काढते तू?
आजच्या गावाने बघ, गाडीच्या याने टाकून ठेवलं आहे का याच्यान? जेवला का? हो. मला नाही विसरला. गाईज, चिरागने व्हिडिओ बनवायला बोलले पण जेवायला पण घातला नाही. तुम्हाला बोलवलं ना व्हिडिओ व्हिडिओ बनवायला, असंच भुकाच्या पोटी ठेवतो ना, व्हिडिओ शूट करून घेतो. बघत आहे पिशू.
मॅडम, मॅडम, हा साई बोलला.
काय या काय बोल ना. साहिल, साहिल, हेच धंदा करतो. हे चिराग, ते पैसे घेतले ना ते परत द्या का, नाही तर ठेवतच तू. घ्या का मागून घे, देत नाही हे पैसे.
माझ्या 3000 ठेवलं, दिलं नाही.
आम्ही कशाला दिलं? माझ्याजवळ पण होतं कॅश.
दादा, पैसे दिले? नक्की ग, नक्की बघ, खरा बोल. नाही दिलं, नाही दिलं. पाहिजे तर पैसे दिले.
पिशू, काय सर्च मारले?
ते नक्की साज आहेत ना?
Same, oh my God, same.
हो सर. तुम्ही त्याला पीटीच्या क्लासला, सॉरी.
क्लास
सरळच येईने बोलता, सरळच येईने बोलता.
चिकन.
बरोबर घुसत. तर चला गाईज, जवळजवळ आमचा शूट संपला, लास्ट सीन बाकी आहे आणि आम्हाला एक सरांना प्रश्न विचारायचा आहे, तो विचारू.
सरांना मला उल्हास दाखवतो, उल्हास 2.0.
चला उल्हास बघू आपण. काय घेऊन दिलं का तो ब्लॉग?
सेम तुमच्या.
<laughs>
हा, तोच
होता तो.
बघू कोण आहे?
Chicken leg piece.
ताली 1700 रुपये ताली.
झाला मान्य केलं सर.
मानेला म्हणा अहो तर रागलं त्याला म्हणून तो मला तोच आहे.
घेतला त्याचा, मी जाऊ बोलतोय. हे बघ, जाणार, उचल ना त्याला.
कपडा सांग माझा कुठे.
उचल उचल.
दूर दे.
उरवशील ना नक्की? हा.
कोण कुकणार नाही?
हा, नाही ना.
त्याला लगेच इकडे बघ, आता एरिया आपला आता गाडी गाडी
एक एक झाडा बांधून ठेवायचं प्रत्येकाला.
तुला कोण?
नाचतील तेव्हा लगेच जवळ जा का.
नाही नाही.
जा.
शाबाश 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 या, शाबाश.
पिसली पिसली.
झाला झाला, कुकणार नाही बोलतो बघला.
मावशी बोरी म्हणून.
हा.
मावशी बोरी म्हणून काही बोलत नाही.
चला मग गाईज, आपली शूट झाली कंप्लीट, चाललो घरी. ब्लॉग आवडत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.